महाराष्ट्रासह संपूर्ण देशात एका ठिकाणी उन्हाचा तडाखा तर दुसरीकडे मेघगर्जनेचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याने पुढील 4 दिवसात पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुणे हवामान विभागाचे प्रमुख के.एस. होसाळीकर यांनी ट्विट करत ही माहिती दिली. महाराष्ट्रात 5 एप्रिलपासून पुढील 4 दिवस मेघगर्जनेचा इशारा दिलाय. एवढंच नव्हे तर या काळात तापमानातही 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होण्याचा अंदाज देखील वर्तवलाय. शुक्रवारपासून हवेत आर्द्रता वाढलेली पाहायला मिळणार आहे. 5 ते 8 एप्रिल दरम्यान मध्य महाराष्ट्रात असं वातावरण असेल तर 6 ते 8 एप्रिल या काळात कोकण, मराठवाड्यात आणि 7 ते 8 एप्रिल दरम्यान विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात अक्षरशः सूर्य आग ओकत आहे. आतापर्यंत तापमानाची नोंद ही 42 डिग्री सेल्सिअस पर्यंत नोंदवली आहे. पुढील काही दिवस उष्णतेची लाट येण्याचा देखील इशारा हवामान विभागाने दिलाय. तर काही जिल्ह्यात पारा हा 40 पार गेलाय. अशातच हवामान खात्याकडून अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. या आठवड्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये पाऊस पडणार आहे. राज्यात एकंदर आजपासून काही भागात पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा.
लयच आभाळ वेळ हो.
धन्यवाद.
काय आभाळ सगळं. आणि मग गारा पडल्या तर पुन्हा पाहिजे.